सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
झाल्यानंतर त्यांनी शेवटी सांगितलं की जयश्री थोरात यांना आता विधानसभेत पाठवा. काय ती तयारी आहे का?
असं आहे की जयश्री आता आलेली आहे सार्वजनिक जीवनामध्ये, काम ती करते आहे. काय लोकमानस असेल त्या पद्धतीनं अंदाज आम्ही घेत घेत पुढं जाण्याची पद्धत लोकांनी स्वीकारलं पाहिजे. आमच्या याच्यावर नसतं, लोकांनी स्वीकारलं पाहिजे. योग्य वेळी योग्य निर्णय आम्ही घेऊ.
एस टी कर्मचारी संपावर गेलेले आहेत आणि पडळकर असतील किंवा सदाभाऊ खोत असतील यांनी पाठिंबा दिला आणि ते आंदोलनात उतरलेले आहे. कुठेतरी भाजपकडून एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं जातं.
याच्यामध्ये कोणाला टार्गेट करण्यापेक्षा तुम्ही एस टी ही सर्वसामान्याचं वाहन आहे, अत्यंत उपयुक्त वाहन आहे. ते कोणत्या गाड्या वापरू शकत नाही, ते एस टीनं प्रवास करत असतात. त्या सर्वसामान्याच्या वाहनाची खरं म्हणजे जनतेचं, सगळ्यात आम जनतेचं ते वाहन आहे, साधन आहे. मग त्यांचे हाल काय असं जर पाहिलं तर फक्त तुम्ही संगमनेरचा डेपोमध्ये जा, पहिल्यापेक्षा किती वाहनं पन्नास टक्के कमी आहेत. ज्या आहेत त्यांची अवस्था असे की रस्त्यामध्येच ते पडतायत. जे त्यांचे कर्मचारी आहेत, ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे, कर्मचारी आहेत, त्यांची किती अवहेलना आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. कारण ही मुलाखत त्यांची घेतली पाहिजे. एस टी त्यांना असं आहे की दुसरीकडे तुम्ही पैशाची उधळपट्टी करतायत, प्रचंड खर्च चाललेला आहे, आमदारांवर पैसे पैशाची उधळपट्टी करतायत. एक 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 शहर मी पाहिलं, बुलढाणा, सहज म्हणून सांगतो, तिथं सुशोभीकरण न करता पैसे दिले. किती दिले? शंभर कोटी रुपये शहराच्या सुशोभीकरणाकरता. ते जे सुशोभीकरण झालं त्याच्यामध्ये आता ते पडायला लागले, त्याच्यामध्ये वेळा वेळा बाबळी वाढलेले आहेत, रस्ते मात्र खड्डे आहेत आणि पैशाची उधळपट्टी झालेली आहे. म्हणजे आवश्यक तिथे त्याच्याकरता खर्च करत नाही, केवळ भ्रष्टाचारासाठी पैसे द्यायचे आणि ते खर्च करायचं हा उद्योग या सरकारनं, महायुती सरकारनं, या अर्थ विभागानं केलेला आहे. आणि त्याचा परिणाम तुम्हाला दिसेल की अत्यंत विनाकारण खर्च अनेक ठिकाणी होत असताना दिसतोय आणि भ्रष्टाचार चाललेला आपल्याला दिसतोय, भ्रष्टाचाराचं केंद्र झालेलं दिसतं आहे. आणि आवश्यक आहे एस टी सारख्या गोष्टीला ताकद देणं आवश्यक आहे. दुर्दैवानं तिथं सरकार त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, ही अवस्था दिसते आहे.
लोक म्हणतात की विलिनीकरण शक्य नाही.
हे तर हे तर त्यांचं असं आहे की तुम्ही विलिनीकरण कशा करता मागताय, ते चांगलं जीवन मिळण्याकरता. तो ड्रायव्हर असेल, कंडक्टर असेल, त्याचं कुटुंब आहे, पाच माणसं आहे असं समजा, त्या मुलांचं शिक्षण आहे, रोजचा त्याचा चरितार्थ चालवायचा आहे, त्याला त्याच्या दृष्टीनं ते कुटुंब चालणं एवढं तर दिलं पाहिजे. दुर्दैव ते विलिनीकरण मागतात कारण त्याच्यामध्ये असं आहे की सरकारी नोकरांना जे मिळतं ते आम्हाला द्या असं म्हणणं आहे. यांनी एक एक विलिनीकरण आता नाकारायचं, दुसऱ्या बाजूला मात्र परत पगार वाढ किंवा हे द्यायला पाहिजे ते देत नाही.
सत्ताधारी सत्ताधारी पक्ष.
महाविकास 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 आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा अ, चेहरा जाहीर करावा अशी मागणी उद्धव ठाकरे शिवसेनेची आहे. मात्र शरद पवार म्हणताय की ज्यांचे लक्ष रस्ते येतील.
हे- हे- जेव्हा ते ते म्हटले असले तरी आम्ही एकत्र बसून त्या बाबतीतला निर्णय योग्य वेळी घेतो. त्या बाबतीत का- आम्ही काळजी कर, आम्हाला पहिलं हे सरकार घालवणं हे प्राधान्यक्रम आहे.
भावी मुख्यमंत्री म्हणून तुमच्या नावाची चर्चा सुरू आहे, काय विश्वास आहे विधानसभेला काय चित्र राहील आणि कसं?
त्या पद्धतीने असं आहे की यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की शेवटी कार्यकर्ते, आमचा पक्ष तीन पक्ष आहे, आमचे मित्र पक्ष आहे, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्या प- प्रत्येक पक्षाला नेतृत्व आहे, उत्साह असतो, उत्साहामध्ये ते बोलत असतात. परंतु उद्देश आमचा एकच आहे की हे महायुतीचं भ्रष्ट सरकार घालवणं आणि प्रथम महाआघाडीचं सरकार आणणं आणि याला याला प्राधान्य आहे. आणि त्या दृष्टीनं आ- कोणाचे आमचे नाव घेत असतील, कुठं दुसरे नाव घेतलं असेल, याला फार मी महत्व देत नाही. आणि त्यांना स्वा- स्वावलंबी बनवणं हा खरा बेसिक कार्यक्रम, खरा मूलभूत त्यांना आहे की त्यांची अर्थव्यवस्था सक्षम होणं, त्याकरता त्यांना उद्योग व्यवसाय देणं, जोडधंदा व्यवसाय उपलब्ध करून देणं, हे हे तर खरं काम आहे. आणि तो करण्याचा प्रयत्न आम्ही इथं संगमनेर तालुक्यामध्ये करतो आहे. हे कोणाला काउंटर करण्याचा विषय नाही, हा आमचा कायमचा कार्यक्रम आहे. त्या दृष्टीने आम्ही काम केलेलं आहे, आणखी पुढे करत राहू.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.